चंदूकाका सराफ ज्वेलर्स नांदेड शाखेतर्फे राष्ट्रीय पत्रकारिता दिनानिमित्त उत्तम कार्य करणाऱ्या पत्रकारांचा सन्मान. आज दिनांक 17 नोव्हेंबर 2025 रोजी दुपारी 3 वाजता चंदूकाका सराफ ज्वेलर्स, फुले मार्केट, शिवाजीनगर, नांदेड येथे राष्ट्रीय पत्रकारिता दिनानिमित्त चंदूकाका सराफ ज्वेल्स नांदेड शाखेतर्फे पत्रकारिता क्षेत्रात उत्तम कार्य करणाऱ्या मान्यवरांचा सन्मान करण्यासाठी एक विशेष कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. या कार्यक्रमात समाजातील सकारात्मक योगदानाची दखल घेण्यात आली. आपापसातील संवाद व अनुभवांची देवाणघेवाण करण्यात आली. यावेळी इम्रान बेग, branch manager, Vinay sir, sales manager, Shweta Eklare, महिला sales executive, Siddheshwar Mekale, marketing manager, Bablu Gople, store manager यांनी सर्व पत्रकार बांधव व महिला पत्रकार भगिनींचे आभार मानले.
चंदूकाका सराफ ज्वेल्स नांदेड शाखा. आमच्या शाखेतर्फे पत्रकारिता दिवस निमित्त सर्व पत्रकारांना आमंत्रित करून समाजाप्रती जे काही जडणघडण होती किंवा समाजामध्ये जे काही बदल घडतात किंवा ज्या काही गोष्टी समाजा उपयोगी असतात, त्याच्यामध्ये पत्रकारांचे खूप मोठे योगदान आहे. यानिमित्त चंदूकाका सराफ ज्वेल्सतर्फे एक छोटंसं अप्रिसिएशन प्रोग्राम आम्ही ठेवला होता. त्यानिमित्त सर्व पत्रकार बांधवांना आपण बोलून त्यांचं स्वागत करून एक छोटेसे अप्रिसिएशन सर्टिफिकेट आमच्या सराफतर्फे देण्यात आलेलं आहे. एक दृष्टिकोनाबरोबरच आपण समाजासाठी जे काही करू शकतो, तसं आपण सामाजिक गोष्टींमध्ये CSR activity पण आपण करत असतो. त्याचबरोबर आपण पत्रकार बांधवांना बोलून इथं जे काही कार्यक्रम घेतला आहे, त्याच माध्यमातून अवेअरनेससाठी गोल्ड अवेअरनेस प्रोग्राम जे काही आपण करतो, त्याच माध्यमातून आपण सेव्हिंग स्कीम तसेच गोल्डमध्ये कशा प्रकारे काय काय प्युरिटीज असतात हे आणि आपल्याकडे कॅरेटोमीटर वगैरे आहे, तर ह्या सर्व गोष्टींचं आपण सर्व पत्रकार बांधवांना एक छोटासा एक एज्युकेशनल टूर दिलेला आहे. त्याच माध्यमातून चंदूकाका सराफ ज्वेल, जी की 200 वर्ष जुनी पिढी आहे सुवर्ण ह्याच्यामध्ये, तर ह्याबद्दल आपण समाजामध्ये कशा प्रकारे एक एज्युकेशनल टूर देऊ शकतो, जे जे की पत्रकार बांधव ह्या गोष्टीला समाजामध्ये पण सांगू शकशील की अशा पद्धतीची ही सुवर्ण पिढी आहे आणि त्याच्यामधून कशा प्रकारे आपल्याकडे ट्रान्सपरंट व्यवहार होतो आणि जे काही आपल्याकडं व्यवहार होतात हे सगळे, एखादा लहान मुलगा जरी आपल्याकडे आलेला असेल तर त्यातून तो जे काही व्यवहार करेल हे सगळे ट्रान्सपरंट असतील. अशा पद्धतीचे आपल्याकडे व्यवहार होतात आणि हे आम्ही सर्व पत्रकार बांधवांना दाखवून इथं बोलून दाखवलेलं आहे.
नमस्कार, माझं नाव श्वेता एकलारे. आपल्या इथं प्रत्येक म्हणजे जे ट्रेडिशनल दागिने असतात, प्रत्येक प्रकारचे ट्रेडिशनल दागिने उपलब्ध आहेत. तसेच या काही आपल्या जे दैनंदिन जीवनामध्ये आपल्याला कसं असते, आपल्या म्हणजे जे काही सेव्हिंग वगैरे असेल ते करणं पॉसिबल नसते. पैसे येतात आणि खर्चून जातात, पण त्याच पैशाची कशी सेव्हिंग करायची याबद्दल आपण एक थोडक्यात माहिती दिलेली आहे. त्या सेव्हिंगमधून महिलांसाठी जे काय आपण दागिने खरेदी करू शकतो याबद्दल एक थोडक्यात माहिती देण्यात आली. जसं की राष्ट्रीय पत्रकारिता दिनानिमित्त त्यांना एक थोडक्यात आपल्या ज्या काही स्कीम आहेत, GESची स्कीम आहे, BCची स्कीम आहे, त्याची माहिती देण्यात आली आणि या पत्रकारिता दिनाच्या निमित्त त्यांना ही माहिती देण्यात आली BCची. चंदूकाका सराफ ज्वेल्स परिवाराकडून सर्व पत्रकार बांधवांना आणि भगिनींना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. चंदूकाका सराफ ज्वेल्स परिवारातर्फे सर्व पत्रकार बंधू भगिनींना राष्ट्रीय पत्रकारिता दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.